स्वतःला जर मोठे व्हायचं असेल तर सगळ्यात प्रथम इतरांचा मोठेपणा असलेला स्वीकार करा. जर आपल्याला मोठे व्हायचं असेल तर इतरांचा जो मोठेपणा आहे त्याचा प्रामाणिकपणे स्वीकार करा. सगळ्यात प्रथम नमस्कार, आम्ही धीरज कुमार, एक भारतीय मराठी माणूस, आणि आपण सगळेजण आहात आपल्या DHIRAJKUMAR PATIL YouTube चॅनलमध्ये. तर एक उदाहरण तर नाही देणार, पण एक घडलेली घटनावरून जो त्याचा मतितार्थ आहे, जो व्यापक असा विचार आहे, तो मी फक्त तुमच्यासमोर काही क्षणात मांडतो. एक श्रीमंती असते किंवा असं मोठेपण असतो, प्रत्येकाला व्हावं असं वाटतंच, पण ते श्रीमंती म्हणजे नुसतं पैसे असणं नसतं. पैसा हा लागतो, जीवन चरितार्थ चालवण्यासाठी पैसा लागतो, त्याबद्दल वाद नाही. पण लक्षात घ्या, श्रीमंती ही किंवा मोठेपणा जो हवा असतो लोकांना तो असा नसतो. जर कदाचित तुमच्याकडे साधी सायकल असेल, तुम्ही ऐकलंच असेल, जर सायकल असेल तर लोकं तुम्हाला टू व्हीलर का नाही? जर तुम्ही टू व्हीलर घेण्याचा अभ्यास केला, प्रयत्न केले, घेतली, तर लोकं म्हणतील फोर व्हीलर का नाही? तुमची श्रीमंती, तुमचं मोठेपण हे कधीच बनणार नाही, कधीच नाही. का? तर लक्षात घ्या, जर कधीतरी तुमच्याकडे मोठेपणाचा येत असेल तर त्यासाठी तुम्हाला इतरांचा मोठेपणा, उगाचच लांगलुचकटपणा नाही, तर इतरांचा जो मोठेपणा तो प्रामाणिकपणे मान्य करावा लागेल. भरपूर ठिकाणी अक्षरशः असे घटना घडलेल्या आहेत, छोट्या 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 छोट्या, तुम्ही बघा, कदाचित ती व्यक्ती फार श्रीमंत आहे पैशांनी वगैरे, किंवा खूप मोठा बंगला आहे अशी नसेल, सर्वसामान्य तुमच्या आमच्यासारखीच असेल, परंतु भयानक भयानक गोष्टींसाठी त्यांचे मित्रपरिवार असतील, नातेवाईक मंडळी असतील, ती त्याच व्यक्तीकडे जाते की अशी अडचण आली किंवा मी हे इच्छितो, करू इच्छितो. तर यातच त्या व्यक्तीचा मोठेपणा सिद्ध होतो आणि श्रीमंती मोठेपणा हा त्याला मिळत असतो. कदाचित असंही असेल की ती व्यक्ती तुमच्यापेक्षा पैशाने गरीब असेल, कमी असेल. तर लक्षात घ्या, जर तुम्हाला श्रीमंती मिळवायची असेल, मोठेपणा घ्यायचा असेल, तर पैसा हा लागतोच. पैसा व्यतिरिक्त तुम्हाला सगळ्यात पहिले, सगळ्यात जास्त महत्त्व हे समोरच्याच्या मोठेपणाला द्यावं लागेल, म्हणजेच तुम्हाला दिलदार व्हावं लागेल. नमस्कार सर्वांना.